कसं शेतकऱ्यांना जावं यावं लागा हे बघा हो हे हो हे आधीच हे हे बघा हो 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 कधी बघा
पालकमंत्री साहेब बघा आमच्या रस्त्याची अवस्था बघा. टाकळी टाकळी आले गाव, सगळा गाळा आहे, सगळं वाहून गेलंय.
जेव्हा ही कुठं आहे
कसं शेतकऱ्यांनी जायचं?
कसं लागा राहावं, कसं यावं लागा काय
पालकमंत्री साहेब, या ही अशी परिस्थिती आमच्या भागाची आहे.
हा,
हा
नुसता विकास झाला म्हणजे कशा विकास झालाय? आमचा नुसता भकास झालाय, विकास काय सुद्धा नाही.
डीपीसी मधनं कपाळ हलवून घ्या का?
त्यामुळं पालकमंत्र्यांनी थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, नाही तर आमची अशी परिस्थिती होती बघा.
ए, पालकमंत्री
त्यामुळे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
कसं काम करायचं शेतकऱ्याने? आ? तीस वर्ष झालं रस्ता नाही या लोकांना. वाटतंय तुमच्या तोंडाला गाळ लावा, पण तुम्ही चांगली व्यक्ती आहे, काम करणारी व्यक्ती आहे.
आम्हाला यायला सुद्धा निर्माण सुद्धा आमचं उगा अक्षरशः बेकार झाली परिस्थिती.
तुमच्या तोंडाला गाळ लावण्यापेक्षा आमच्या तोंडावर हाणून घेतो.
आमच्याच तोंडाला लावून देतो का? ए, बा- हो.
काय झोपायचं का याच्यात?
शासनाने हे लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर आम्ही त्याला वेळेत जाग जागा दाखवून दाखवून देऊ आम्ही.
हा, काय अवस्था आहे शेतकऱ्याची? डीपीसी मधून ह्या रस्त्याला पैसा द्या. एकशे एक्क्याण्णव ग्राम क्रमांक आहे. तुम्ही आजूबाजूला बघा, माग दावा हिडीव काय अवस्था आहे. लय फिरवायला नाही. कसं जायचं?
काय बघा की दूध घालाय गावात शेतकऱ्याला जायला येणं होत नाही, सगळ्याचा त्रास आहे. कशाचा बी कसं जायला का शेतकऱ्यांनी?
नवा सरची घ्या मोर येऊ.
आम्हाला आम्हाला गिऱ्हाईक कुठलं मग व्यापारी येणार आमच्या इकडे, माल आमचा हायचा सोडून चाललाय शेतीत.
उठायचं नाही तर बांधकाम खात्याचा अधिकारी आल्याशिवाय. कट करा.